Hello, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. Back to Pune, back to work, कामाची सुरुवात झालेली आहे. आम्ही आलो काल, पण काल काही व्हिडिओ शूट केलेला नाही, कारण कालचा दिवस पूर्ण आवरण्यामध्ये आणि थकव्यामध्ये गेला. पूर्ण दिवसभर मॅक्सिमम टाईम आम्ही झोपलेलोच होतो. तर थोडंफार किचन आवरलं, त्यानंतर बाल्कनीमध्ये प्लांट्स नव्हते म्हणून बाल्कनीही झाडून पुसून चांगली घासून घ्यायची होती. आणि हे जे रबर प्लांट, आर्टिफिशियल प्लांट आहे, जेव्हा ते नवीन होतं, नवीन आणलं होतं, तेव्हा तिची तेव्हा त्या झाडाची किती काळजी, किती केअर घेतली होती. पण आता मात्र ते असं पडीत टाकलं आहे झाड. कुठल्याही अशा गोष्टींची म्हणजे वस्तूंचीच नाही तर आपल्या नात्यांबद्दलही तसंच होतं. जेव्हा नवीन रिलेशन असतं, कुठलंही असो, मग ते हजबंड वाईफ असो किंवा मग मैत्रीचं असो, पहिले पहिले आपण खूप काळजी घेतो, खूप आदर असतो, पण नंतर नंतर त्या गोष्टींची किंमत कमी व्हायला लागते आणि जस्ट फॉर ग्रांटेड आपण त्या व्यक्तींना घ्यायला लागतो. असं काय होते I don't know, मलाही त्याचं रिझन माहिती नाही आहे. तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर ते झाड बिचारा आता सध्या बाल्कनीमध्येच ठेवलेलं आहे. आणि प्लांट्स आणायच्या आधी बाल्कनी झाडून घेतली, घासून घेतली थोडीशी तर बरं होईल, कारण खूप जास्त धूळ झाली होती. घरातच इतकी धूळ वाटत होती तर बाल्कनी तर विचारूच नका. म्हणून जी एक कपडे धुवायची साबण मी तिकडे घेऊन गेलेली, त्या साबणाचं पूर्ण रियांशनी पाणी केलं, त्या पॉलिथिनमध्ये पाणी भरून, तर तेच पाणी मी बाल्कनीत टाकलं आणि छान असं घासून घेतलं. आणि घासण्यासाठी हा जो झाडू आहे म्हणजे प्लास्टिकचा, त्यांनी व्यवस्थित घासता येत नाही, म्हणून एक ब्रशही लगेचच ऑर्डर केला, म्हणजे उभं राहून तेव्हाच्या तेव्हा सगळं घासता येईल. एक बाल्कनी घासून पुसून झालेली आहे. त्यानंतर दुसऱ्याही बाल्कनीमध्ये तेवढीच धूळ होती आणि या बाल्कनीतही जास्त जायचं काम पडत नाही, पण कपडे वगैरे मी इकडेच वाळवते, कारण इकडेच स्टँड ठेवला आहे, म्हणून इकडचीही सगळी झाडं साईडला करून पूर्ण बाल्कनी घासून घेतली. दोन्हीही बाल्कनी स्वच्छ झाल्या आणि घरातलेही काम आता हळूहळू करेल. त्यानंतर मग ज्या बॅग्स होत्या त्या आता अनपॅक करायच्या होत्या. पॅकिंग तर खूप उत्साहाने करतो, पण अनपॅकिंग तेवढीच जीवावर येते. खूप सारे कपडे धुवायचे होते, कारण मॅक्सिमम जेवढे कपडे नेले तेवढे सगळे मी घातले. रियांशचेही सगळे घालण्यात आले, कारण नेलेच त्यासाठी होते जास्त. आणि मला वाटतं की जास्त कपडेच घेऊन जायला पाहिजे, कारण कधी भिजतात कपडे, कधी एका दिवसाला दोन दोन तीन तीन कपडे लागतात, तर एक्स्ट्रा कपडे आपल्याकडे पाहिजेत. तर काही मशीनमध्ये धुण्यासारखे कपडे आहेत आणि काही हाताने धुवावे लागतील, कारण काही कपड्यांचा कलर जाऊ शकतो, तर एकमेकांना कलर लागू नये. किंवा मग जे अगदी नवीन आहेत, जसे माझे वन पीस वगैरे आहेत, व्हाईट टी शर्ट आहेत, ते सगळे मला हाताने धुवावे लागतील.
तर काल आलो तर काल आम्ही जे घरात होतं त्यावर काम भागवलं, पण आज म्हटलं भाज्या आणणं गरजेचं आहे. आज रियांशची सुट्टी आहे आणि अश्विनचीही सुट्टी आहे. मग म्हटलं की आज घरात जे सामान नाही आहे, भाज्याच नाही आहे, बाकी तर सगळं आहे, तर स्टार बाजारमध्ये जायचं आहे आणि लगेचच जाणार होतो, पण घरात धूळ होती तशीच गाडीवरही इतकी जास्त धूळ आहे की पहिले गाडी वॉश करावी लागेल. तर अश्विन गेले खाली वॉश करण्यासाठी, ते बाहेरच टाकतील तर दहा पंधरा मिनटं आरामात लागतील. आणि स्टार बाजारमध्ये जेव्हा मी जाईल तेव्हा एक तास लागणार आहे.
मम्मा,
मग म्हटलं की स्वयंपाकाचा मी कुकर लावून घेतला होता, तिकडून आल्यावरच सगळं करणार होती, पण आता डाळीला तडका देऊन झालेला आहे. मी चपात्याही बनवून घेते, भाजी नाही आहे म्हणून फक्त भाजीसाठी थांबते, बाकीची सगळी भाजीचीही म्हणजे कांदा लसूण वगैरे सगळं तयार ठेवते, म्हणजे तिकडून आले की फक्त भाजी करावी लागेल. आणि बॅक टू वर्क म्हणजे नॉर्मल रुटीन आता चालू होईल. काल खूप वेळ आराम केला आणि म्हणूनच काल व्हिडिओ शूट केला नाही, कारण अर्ध्या अर्धा वेळ पूर्ण झोपेमध्ये गेला, इतकं थकल्यासारखं वाटत होतं आणि एक सवय तुटली होती. आयतं खायला मिळत होतं, छान मस्त फिरा या जेवा आणि झोपा. एन्जॉयही तेवढंच केलं. आमच्या सोनाने खूप एन्जॉय केलं यार, है ना. आणि त्याला ही जी मेमरी आहे आत्ता, हे जे ट्रॅव्हल आहे हे त्याला लक्षात राहील.
हां,
जेव्हा तो दोन वर्षाचा होता तेव्हा आम्ही मनाली शिमला गेलो, ते त्याला काहीच आठवण नाही, थोडं थोडं आठवतंय, बर्फात खेळलोय असं आठवतंय, है ना.
खरगोश पकडलोय.
हां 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 ते फोटोजवरून फोटोज दिसतात कधी कधी, त्यावरून थोडं थोडं आठवतं. पण आता त्याची मेमरी स्ट्रॉंग राहील की मी गेलो होतो, काय काय बघितलं, फिशिंग केली, है ना, तर सगळं त्याला मी दाखवलंय ना सगळं,
फिश पकडली होती मी. माझ्या फ्रेंड्सला पण दाखव ना.
दाखवलं ना, दाखवेल दाखवेल हां, त्याच्या फ्रेंड्सला पण दाखव दाखवायचं आहे, कारण तो सांगेल तर त्याच्यावर विश्वास नसेल, मम्मा माझ्या फ्रेंड्सला पण व्हिडिओ दाखव.
दाखव.
येस दाखवेल. तर चला बॅक टू वर्क. थोडंसं बॅक पेन झाल्यासारखं होतंय कारण डेट्स होते, पण ठीक आहे, टूरमध्ये काही प्रॉब्लेम असा झालेला नाही, मस्त झाला टूर, मजा आली खूप.
मम्मा, मम्मा,
पहिल्या दिवशी फक्त थोडासा त्रास झाला, बट it's okay, तो होतोच. काय बेटा बोल आता.
पण मला का नाही झालं मग?
व्हेरी गुड ना, ज्यांना नाही होत खूप चांगलं आहे.
मी म्हणत होतो की मी थोडा वेळ सायकलिंग करू का खाली?
सायकलवर पण धूळ असेल रियांश, पुसावी ला
नाही, पुसली होती मी.
जा कर.
बाय.
चला मग मी पटापट चपात्या करून घेते. कपडे ऑलमोस्ट मॅक्सिमम कपडे मशीनमध्ये टाकलेले आहेत, फक्त जे असे कपडे आहेत जे हाताने धुवायचे आहे ते मी आज धुणार नाही आहे, ऑलरेडी उशीर झाला आहे सगळं साफसफाई करता करता. चला आता खूप उशीर करत नाही, चपात्या करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते.
मम्मा, मम्मा पाच मिनिटात येतो. ओके.
हां जा. क्यों गई हो? ये क्या है?
ये ये डाल रहा है.
डालो उसको, वापस रखो. हाँ चीटिंग,
फालतू काम नहीं करना क्या?
इतने सारे चॉकलेट लिए, इतने और कुछ तो नहीं डाला ना इसने?
आज दिवसभर आमची बोट चालूच आहे आणि बोटही मस्त चालते आहे. फक्त थोड्याशा तेलामध्ये वात लावायची आहे आणि दिव्यासारखं ते जळवायचं आहे आणि बोट मस्त चालते आहे.
तर केरळवरून काय काय सामान आणलं हे तुम्हाला दाखवते. फार काही असं विशेष आणलेलं नाही आहे, अगदी कॉमन गोष्टी आहेत ज्या इथेही मिळतात आणि ऑनलाईन तर आजकाल सगळीकडे सगळं मिळतंच. पण तरीही आपण एवढ्या लांब गेलो तर मग आपल्याकडेही ती गोष्ट मिळते म्हणून तिथे घ्यायची नाही, तिकडे महाग मिळते अशी बऱ्याच जणांची थिंकिंग असते. पण आपण ऑलरेडी इतका खर्च केलेला असतो तर आणखी पाच पन्नास रुपयाला बघण्यापेक्षा म्हणजे माझ्यासारखे जे आहेत आम्ही ॲटलिस्ट काहीतरी सामान घेतलं, बाकीचे तेवढंही घेत नाही. आमच्यासोबतचे होते त्यांनी तेवढंही घेतलेलं नाही आहे, कारण त्या सगळ्या गोष्टी इथे मिळतात. प्रत्येकाची आपापली थिंकिंग असते. पण ठीक आहे, जाऊ दे, पाच पन्नास रुपये आपण एवढा खर्च केलो तर एक्स्ट्रा गेले तर काहीच हरकत नाही असं मला वाटतं. बाकीच्यांची थिंकिंग वेगळी असू शकते. तर खूप अशा कॉमन गोष्टी आणलेल्या आहेत आणि तिथे त्यांच्या ट्रॅडिशनल गोष्टीही मिळत होत्या, म्हणजे प्रॉपर त्यांचं जे कल्चर आहे, ट्रॅडिशन आहे तसे कपडे. पण तशा प्रकारचे कपडे आपण काही इथे घालत नाही आणि तशाच मी साड्या जास्त नेसत नाही, सो म्हणून असे काही घेतले नाही. अशाच काही गोष्टी घेतल्या ज्या यूज होतील आणि खाण्यापिण्याच्याच गोष्टी आहेत जास्त, जसं मी तुमच्याशी व्हिडिओमध्येही शेअर केलेलं आहे की काय काय घेतलं. तर सगळ्यात आधी चॉकलेट. आता चॉकलेटमध्ये काहीच नवीन नाही आहे, पण चला ठीक आहे, चॉकलेट फॅक्टरीमध्ये गेलेलो, सगळं बघितलेलं कसं बनतं चॉकलेट, कशापासून बनतं, म्हणून म्हटलं की ठीक आहे आपण मी स्वतः घरी चॉकलेट बनवते. पण तरीही दोन तीन फ्लेवरचे चॉकलेट घेतलेले, पायनॅपल, स्ट्रॉबेरी आणि ऑरेंज. आणि त्यानंतर ॲक्च्युली एवढेच चॉकलेट घेणार होतो, पण रियांशला हे जे जेली चॉकलेटही पाहिजे होते म्हणून हे जेली चॉकलेटही घेतले. आणि हे सगळे चॉकलेट्स आपल्याकडे मिळतात, पण हे प्रॉपर फॅक्टरीमधले होते. खूप सारे चॉकलेट्स तिथे खायला मिळाले, टेस्ट करायला मिळाले. त्यानंतर मग आम्ही घेतले.
कोचीनवरून आम्ही हे बनाना वेफर्स घेतलेले. तर हे चीज फ्लेवर आणि हा नॉर्मल फ्लेवर. तर आल्यानंतर लगेचच खायचे होते म्हणून ते ओपन केले. आणि cheese flavour I don't know आपल्याकडे मिळतो की नाही, मी नक्की चेक करेल कारण सगळ्यांना खूप आवडलं.
त्यानंतर काही मसाले आणलेले आहेत. मसालेही आपल्याकडे मिळतात, पण जसं आम्ही स्पाइस गार्डनमध्ये गेलेलो तिथे प्रॉपर आम्ही याचे झाडं बघितले. आणि तेजपत्ता आहे हा, मीही तेजपत्ता आणते, पण अजूनपर्यंत एवढा मोठा तेजपत्ता ऑनलाईनही आणला तेव्हा मिळाला नाही आणि लोकल मार्केटमध्येही मिळत नाही. खूप मोठी मोठी पानं आहे अशी आणि खूप छान सुगंध आहे. आणि केरळ तर तुम्हाला माहिती आहे स्पेशली स्पायसेससाठी, चहासाठी फेमस आहे. सो म्हटलं चला ठीक आहे, आपल्याकडे मिळत असले म्हणून काय झालं, पण तिकडे जाऊन या गोष्टी नाही आणल्यात तर मग काय. तर हे एक तेजपत्ता आणलं आहे. त्यानंतर हे प्रॉपर जी तिथे गार्डन होतं त्या गार्डनमधून तोडलेले सिनेमन आहे. त्यातली आम्ही ही एक थोडीशी काय म्हणते स्वीट असते ती क्वालिटी आणली. तर हा एक. आणि इलायची, आपण जेव्हा इलायची आणतो तेव्हा अर्ध्यापेक्षा जास्त इलायची ना अगदी पोकळ असतात, म्हणजे त्यात दाणेच नसतात, पोकळ असते. आणि ही जी इलायची आहे प्रत्येक इलायची एकदम भरीव आहे आणि अगदी काळे काळे दाणे आहेत, म्हणजे इतकी भरलेली आहे ती की ती फुटायला आली आहे, म्हणजे दाणे बाहेर पडायला आले आहेत, इतकी भरलेली आहे. आणि प्राईस तेवढीच आहे, प्राईसमध्ये काही फरक नाही आहे, पण इलायचीमध्ये फरक आहे, जी खूप परवडली आणि म्हणून मी घेतली. एकूण एक दाणा म्हणजे एकही इलायची अशी पोकळ किंवा फुस्सी नाही आहे. हे बघा, असे दाणे बाहेर पडायला आले आहेत. ही एक इलायची आणली. त्यानंतर खसखसही, खसखस आहे ही शंभर ग्राम शंभर रुपयाला, आणि आपल्या इकडे बहुतेक महाग मिळते खसखस. मला खसखसचा रेट माहिती नाही आहे, पण अगदी एवढीशी खसखस आणते, तीही शंभर रुपयाची मिळते. सो हे तर मोठं पॅकेट आहे. तर हे एक आणलं. आम्ही टी फॅक्टरीमध्ये गेलेलो, तिकडचा व्हिडिओ मला शेअर करता आला नाही कारण अलाव नव्हतं, पण तिकडून एक चहाचं पॅकेट आणलं. मोठे मोठे दाणे आहे त्याचे. आपल्याकडे लोकल शॉपमध्ये, किराणा स्टोअरमध्ये हे मिळत नाही, ऑनलाईन I don't know मिळत असेल, पण ठीक आहे. आता चहापत्तीमध्येही काहीच नवीन नाही आहे. जिथे जिथे आम्ही व्हिजिट केलं आणि तिकडे अशा काही गोष्टी मिळत होत्या, सो आम्ही वि म्हणजे जास्त विचार नाही केला की आपल्याकडेही मिळतं, म्हणून हा एक रिप्पल चहा हा मी ऑनलाईन मिळतो का चेक करेल. त्यानंतर <laughs> अगदी खूप उपयोगात पडणारी ही गोष्ट ऑनलाईनही मिळते. ऑनलाईन मी याची लिंक देईल तुम्हाला. ही आहे छोटीशी स्टेपलरसारखी दिसणारी स्विंग मशीन आणि मला अल्टर करायला खूप उपयोगी पडणार आहे. हे बघा, अशी स्टेपलरसारखी ही मशीन आहे. ही इथे सुई लावलेली आहे आणि याला काय म्हणतात बॉबिन, बॉबिनही लावलेली आहे. आणि मी एक ड्रेसही काढून ठेवलेला आहे माझा. मला चालवून दाखवते मशीन, कारण तिथे मी व्हिडिओ शूट केला नव्हता. सो हे बघा, हे जस्ट स्टेपलसारखं इथे ठेवायचं आहे.
तर बघा, अशी स्टेपलरसारखीच मी ही मशीन चालवली आणि अगदी बारीक शिलाई मारली गेली आहे, व्यवस्थित आलेली नाही आहे, कारण मला वाटतं याच्यासाठी थोडीशी प्रॅक्टिस लागेल नीट. आणि माझी जी पहिली जी शिलाई आहे त्याच्याकडे तुम्ही अजिबात बघू नका, ती अगदी मी शिलाईमध्ये एकदम ढब्बू आहे, मला अजिबात शिलाई येत नाही. आणि म्हणूनच मी हे एक ट्रायल म्हणून हे एक छोटंसं स्टेपलर मशीन घेतलेलं आहे, सिविंग मशीन, जे I hope उपयोगी पडेल.
तर अल्टरसाठी मला ही छोटीशी सिविंग मशीन आवडली. आता किती दिवस चालणार याची काहीच गॅरंटी नाही आहे, पण ठीक आहे, टाइमपास काहीतरी नवीन. आणि बाकीच्या अशाच छोट्या छोट्या गोष्टी घेतलेल्या. बोट तुम्ही बघितली, रियांशनी चालवलेली, छान चालते मस्त. आणि बाकीच्या अशाच गोष्टी आहेत छोट्या छोट्या, पण ज्या ट्रॅडिशनल गोष्टी आहेत त्या आम्ही घेतल्या नाही. साड्या बघितलेल्या, पण साड्या मी नेसत नाही आणि सिल्क साड्या खूप जास्त महाग होत्या, कारण त्या ॲक्च्युअल म्हणजे तिथेच बनतात, हँडमेड असतात म्हणून. पण ठीक आहे, ज्या साड्या साड्यांचं असं आहे की ज्या रे ज्यांच्या रेग्युलर घालण्यामध्ये येतात त्यांनी घेतल्या तर बेस्ट आहे. कपडेही बघितले, कपडे मीन्स रेडीमेड आपले कुर्तीज किंवा मग ड्रेस मटेरियल, पण ते खरंच खूप कॉस्टली होते, कारण ते तिथे बनतात, हँडमेड असतात म्हणून. तर अशा काही गोष्टी आणल्या आहेत ज्या कॉमन आहेत आणि कुठेही मिळतात. आणि वेफर्स तुम्ही बघितले, वेफर्स आल्यानंतर लगेचच आम्हाला खायचे होते, मग ते काढले. पण ठीक आहे, वेफर्समध्येही जे चीज वेफर्स आहेत, चीज बनाना चिप्स आहेत, ते खूप टेस्टी आहेत. सगळ्यांना ते जास्त आवडले, कारण आपण नॉर्मल तर रेग्युलर खाण्यामध्ये येते आणि कोकोनट ऑइलचा ॲक्च्युअल टेस्ट येतो आहे त्याच्यामध्ये. सो अशी थोडीफार शॉपिंग केलेली, बाकी काही एक्स्ट्रा घेतलेलं नाही आहे. तिथेच एन्जॉय केलं, मस्त मजा आली. आणि आणखी ब बऱ्याच जणांना डिटेल्स पाहिजे आहेत की किती खर्च आला किंवा मग कुठे कुठे फिरलो, काय होतं प्लॅनमध्ये, तर मी ते सगळं तुमच्याशी शेअर करेल. म्हणजे इन केस तुम्हाला जायचं असेल कुठल्या टूरसाठी, स्पेशली या टूरसाठी नाही, कुठल्याही टूरसाठी, तर ते तुम्हाला उपयोगी पडेल. आणि आता मला आली आहे एक केकची ऑर्डर आणि सामान माझ्याकडे अगेन काहीच नाही आहे, सगळं संपलेलं आहे. सगळं नाही, जे मेन लागतं म्हणजे बटर, मिल्कमेड आणि दूध, या गोष्टी मला वेळच्या वेळी आणाव्या लागतात, कारण या गोष्टी स्टोअर करून मी ठेवत नाही, बाकीच्या असतात बऱ्यापैकी. तर केक आजच मी बनवून ठेवते, उद्या मला ऑर्डर द्यायची आहे. तर चला सामान आणायला जाते आणि नंतर आपण बोलूया.
केकची ऑर्डर घेऊ की नको असं मला झालेलं, कारण थकल्यासारखं अजूनही वाटतच होतं. पण केक मैत्रिणीच्या मुलीच्या बड्डेचाच होता, म्हणजे सहा महिन्याचा सिक्स मंथ बड्डे केक होता. छान रेनबो थीम मला करायची होती, ती बोलली प्लीज करून दे. मग म्हटलं ठीक आहे, आपण करू शकतो. तो मी आत्ता क्रम कोटिंग करायला घेतला आणि उद्या झाल्यानंतर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. आणि काही नसल्यापेक्षा खूप दिवसानंतर केकची ऑर्डर आली म्हणून मी नाही म्हटलं नाही. तर असा होता आजचा बिझी दिवस. आता अजून साफसफाईमधले मध्ये पुढचे काही दिवस जाणार आहे, तर असेच आता रोजचे रुटीन व्लॉग येतील. आणि जे मी टूरचे व्हिडिओ तुमच्याशी शेअर केले आहेत ते नक्की जाऊन बघा, खूपच सुंदर आहे केरळ, म्हणजे व्हिडिओतून तुम्हाला कळेल आणि पुढचे प्लॅन्स तुम्ही तुमचे करू शकता. तर चला मग आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. उद्यापासून रेग्युलर व्लॉग्स येणार देण्याचा प्रयत्न करेल. सो स्टे ट्यून आणि परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. Bye bye.